नमस्कार, कसे आहात आपण सर्व? मी मंगलकामना करतो की सर्व स्वस्त आणि मस्त असाल. 30/9/2022ला भारतीय सिनेमात आणि मुख्यतः हिंदी चित्रपटप्रेमी प्रेक्षकांच्या मनात एक चित्रपटाने राज केला, तो होता कांतारा. 16 करोडच्या लो बजेटमध्ये बनलेला हा चित्रपट 50 पट जास्त पैसे कमवले. त्यामागे पूर्ण श्रेय रिषभ शेट्टी यांना जातो,
प्रतियोगिता में स्वागत कीजिए उनका.
ज्यांनी हा चित्रपट दिग्दर्शित केला, कथा त्यांनी लिहिली आणि अभिनयही त्यांनीच केला. यावरून हे सिद्ध होते, जर कंटेंट चांगला असेल
एक राजा था और उसने एक मामूली से पत्थर के लिए अपनी विशाल जमीन गांव वालों को दान कर दी.
आणि त्याला पूर्ण न्याय आणि रूप दिलं असेल तर त्या चित्रपटाला यशस्वी होण्यासाठी कोणीही थांबवू शकत नाही. 6 दिवसा अगोदर मी एक marathi चित्रपटाचा trailer बघितला आणि मला असाच भास त्या चित्रपटातून झाला आणि आपल्यालाही असेच काही बघायला मिळेल अशी आशा जागृत झाली. तर या थोडी चर्चा करूया त्या trailer बद्दल. असाच एक सुंदर प्रयत्न dashavatar या चित्रपटाने केला आहे, ज्यांना दिग्दर्शित केले आहे subodhkhanolkar, कथाही त्यांनीच लिहिली आहे. ओशन फिल्म कंपनी आणि ओशन आर्ट फार्म हाऊस निर्मित हा चित्रपट आगामी भारतीय marathi भाषेत प्रदर्शित होणार आहे.
दुष्ट दुरित वाढती नि सज्जनास नाडती, उगाच निर्बलासही जळी स्थळी प्रताडती.
dilipprabhavalkar यांची प्रमुख भूमिका असलेला हा चित्रपट चिमणराव, श्रीयुत गंगाधर टिपरे, चौकट राजा, तात्या विंचू या आणि अशा विविध भूमिका निभावणारे, सजीव करणारे नटसम्राट dilipprabhavalkar परत वयाच्या ह्या टप्प्यावर नवीन अवतार घेऊन आपल्यासमोर येणार आहेत. dashavatar या निसर्गरम्य कोकणच्या पार्श्वभूमीवर बनलेल्या एक सस्पेन्स थ्रिलर
क्षणी दिशातुनी युगे युगे तमातुनी अवतरेल अन करेल दूर अंधकार.
असा चित्रपटामध्ये एक अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका निभावताना दिसत आहे. आजपर्यंतच्या भूमिकांमधला ही भूमिका सगळ्यात वेगळी असणार यात शंका नाही. dashavatar हा चित्रपट कोकणातील अद्भुत निसर्ग, रूढी परंपरा, तिकडची लोककला यांचे मनोरम्य दर्शन घडवणारा आणि तितकेच गूढ बनवणारा हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीसाठी 12 सप्टेंबर 2025ला येणार आहे. तर या आपण पूर्ण टीमला खूप खूप मंगलमैत्री देऊया, शुभेच्छा देऊया की त्यांचा हा प्रयत्न यशस्वी हो आणि marathi चित्रपटसृष्टीला आणखीन वेगवान बनवावे. धन्यवाद. भेटूया परत थोडेसे मनातले घेऊन, तोपर्यंत जय हिंद.